हॅलो, नमस्कार. तर आम्ही आता स्वीडनला आलेलो आहोत. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही शिपवरती होतो आणि तिकडून आम्ही इस्टोनियावरनं इथे स्वीडनला येण्यासाठी शिप आहे, तर आम्ही ओव्हरनाईट शिप घेतली होती आणि सकाळीच आम्ही 10:30 वाजता इथे स्टॉकहोमला पोचलो. सो जरा फ्रेश वगैरे झालो आणि इकडची रूम टूरचा पण व्हिडिओ मी याच्यामध्ये ॲड करेनच. तर सकाळी मस्त फ्रेश झालो. आता जस्ट आमचा लंच झाला. एका इंडियन रेस्टॉरंटवरनं आम्ही डोसा, उत्तप्पम वगैरे असं मागवलेलं. तर येस, आता आम्ही सगळे रेडी झालो आहोत आणि जस्ट इकडे आजूबाजूचे जे टुरिस्ट अट्रॅक्शन आहे ते आज आम्ही कवर करणार आहोत. सो चला निघूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझी एक छोटीशी ओळख करून देते. माझं नाव आहे श्वेता आणि रिसेंटलीच आम्ही युरोपमधल्या इस्टोनिया या कंट्रीमध्ये मूव्ह झालो आहोत आणि युरोपमधले छान छान असे ट्रॅव्हल व्लॉग्स आणि लाईफस्टाईलचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. तुम्ही ते बघितले नसेल तर जरूर बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही आहे छोटीशी रूम. इकडे छोटंसं किचन पण दिलं आहे त्यांनी. आणि इकडून गेलं की इकडे आहे वॉशरूम. इथे TV आहे, छोटा सोफा, कबर्ड आणि इथे आहे बेड आणि ही आहे रितिका. रितिका. इथे जस्ट आम्ही हॉटेलमधनं बाहेर पडलोय. आता इथे नियरेस्ट रॉयल पॅलेस आहे, सो तो बघायला जाणार आहोत फर्स्ट. हा पूर्ण ओल्ड टाउनचा रस्ता आहे. इस्टोनियासारखंच वाटतंय. सगळे ॲक्च्युली थोडेफार सेमच दिसतात युरोपमधले ओल्ड टाउन. आपण आता आलो आहोत तर रॉयल पॅलेस म्युझियमला. हे माझ्या मागे बघताय तुम्ही, तेच आहे रॉयल पॅलेस म्युझियम. मी बॅक कॅमेराने दाखवते पटकन. याच्या आतमध्ये टोटल 600 खोल्या आहेत असं मी इंटरनेटवर वाचलं. आता आतमध्ये जाऊन बघूया आपण. इकडे एक गिफ्ट शॉप पण आहे त्यांचं आणि हा असा फुल मोठा एरिया आहे मध्ये. आता बघूया आतमध्ये जाऊन कसं आहे. इकडे आता तन्मय चाललाय तिकीट्स आणायला. इकडे ॲक्च्युली माझ्या मागे हे गिफ्ट शॉप आणि तिकीट्स आहेत. आता ॲक्च्युली होत आहेत ऑलमोस्ट 4:30 आणि 5ला यांचं क्लोजिंग टाईम आहे. सो बघूया आता आपल्याला बघायला मिळत आहे का.
आम्ही रॉयल पॅलेसच्या इथे गेलेलो तर तिकीट्स ती जी कोणी बसली होती ती देत होती आम्हाला, पण ती म्हणाली की ते गव्हर्मेंटचे माणसं आहेत जी ऑलरेडी समथिंग त्यांचं काहीतरी काम चालू आहे, त्यामुळे मग तुम्हाला पूर्ण ते बघता नाही येणार आणि तसं पण मग हाफ बघून फायदा नाही. सो म्हणून मग आम्ही आता नाही घेतली त्याचे तिकीट्स. तर उद्या जर टाईम मिळाला तर उद्या जाऊ आता आम्ही तिकडे. आणि मीनवाईल आम्ही आता ओल्ड टाऊनमध्येच फिरतो आहे, तिथे काही ते जरा टाईमपास करते. सो येस, असं आहे. तन्मय आत्ता काहीतरी फ्रीज मॅग्नेट वगैरे शॉपिंग करायला गेला होता. एक चर्च I think, हे बिल्डिंग छान वाटते एकदम. ओल्ड टाऊनमधनंच चाललो आता आपण. आम्ही जस्ट आईस्क्रीम खायला थांबलो. वेफल विथ आईस्क्रीम घेतले. रितिकाला जरा टाइम झाली बघून मागत होती, सो आलो इकडे. इथे आम्ही आता एक मेट्रो घेऊन एका पार्कमध्ये जात आहोत, कारण तन्मयचा एक फ्रेंड आम्हाला तिथे भेटणार होता. सो चला आता मेट्रो घेऊन डायरेक्ट तिथे जाऊया.
Nästa Slussen.
ये मनू, ये.